नमस्कार, स्वागत आहे तुमचं आयुर्वेदिक घरगुती उपाय या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्हाला मासिक पाळी वेळेवर येत नसेल तर या पाच सवयी बदला. महिलांना मासिक पाळीशी संबंधित अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. मासिक पाळी उशिरा येणे किंवा अनेक महिने न येणे हे देखील त्रासाचे कारण बनते. मासिक पाळीत काही महिन्यांचे अंतर असल्यास आणि जर period सायकल बिघडायला लागली तर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. खरं तर या कालावधीत त्रास होणे हे काही वाईट सवयींचे लक्षण असू शकते. मुलींनी या सवयी काढून टाकण्यावर आणि त्या सुधारण्यावर भर द्यावा, अन्यथा ही समस्या काळानुसार वाढू शकते. मासिक पाळीवर परिणाम करणाऱ्या वाईट सवयी कोणत्या आहेत त्या आपण बघूया. त्यातील पहिली, खूप झोपणे. महिलांनी जास्त वेळ झोपू नये. आपल्या शरीराला गरज आहे तेवढीच झोप घ्यावी. गरजेप्रमाणे झोप घेतल्यास तुमची मासिक पाळी देखील नियमित होईल. दोन, वजनात बदल. अचानक वजनात फरक दिसून आला तर त्याचा परिणाम मासिक पाळीवर देखील होतो. झपाट्याने वजन कमी असल्या झाल्यामुळे किंवा वाढल्यामुळे शरीरातील अनेक बदल होतात, ज्यामुळे period सायकल देखील बदलू शकते. म्हणजेच जर तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त व्यायाम करत असाल किंवा तुमच्या वजनाकडे अजिबात लक्ष दिले नाही तर तुमची मासिक पाळी देखील अनियमित होऊ शकते. आहारात अडथळा. उत्तम आहार हे उत्तम आरोग्याचे रहस्य आहे. जर तुमचा आहार योग्य नसेल तर त्याचा फटका तुमच्या शरीराला सहन करावा लागतो. जर तुम्ही बाहेरचे जंक फूड जास्त खाल्ले किंवा तुमच्या आहारात आवश्यक पोषक तत्वांचा समावेश केला नाही तरीही तुमची मासिक पाळी वेळेवर येणे थांबू शकते. यामुळे सकस आहार खा, बाहेरील जंक फूड जास्त खाणे टाळा. ज्या पदार्थात पोषक तत्वांचा समावेश असेल असे पदार्थ खा. गर्भनिरोधक गोळ्यांचा अतिरेक. अनेक मुली गर्भधारणा टाळण्यासाठी लग्नाआधी किंवा लग्नानंतर गर्भनिरोधक गोळ्या जास्त प्रमाणात सेवन करतात. गर्भनिरोधक गोळ्या शरीरातील हार्मोन्सचे संतुलन बिघडवतात, ज्यामुळे अनियमित मासिक पाळीची समस्या देखील उद्भवते. ताण. तणावामुळे शरीराचे अनेक नुकसान होते. जसा आरोग्यासाठी हा ताण हानिकारक आहे, तसाच हा ताण period सायकलवर देखील परिणाम करू शकतो. तणाव कमी करणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे, अन्यथा मासिक पाळीवर त्याचा परिणाम वेगवेगळ्या प्रकारे दिसून येतो. त्यामुळे तुमची मासिक पाळी अनियमित होऊ शकते. त्यामुळे नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमच्या शरीरावर देखील त्याचा चांगला परिणाम होईल. टिप्स फॉलो केल्या तर तुम्हाला मासिक पाळीबद्दल कोणतेच प्रॉब्लेम येणार नाही आणि मासिक पाळी वेळेवर येईल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आयुर्वेदिक घरगुती उपाय या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.